नमस्कार, मी मधुरा. मधुराज रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. जसं की तुम्हाला माहीत आहे, मधुराज रेसिपीवर आपण हा छान उपक्रम केला आहे, म्हणजे जुने विस्मरणात गेलेले पदार्थ आपण नवीन नवीन पाहुण्यांना इथे बोलवून त्यांच्याकडून शिकवून घेतो. खरं तर आजचे पाहुणे नाही, आमचे घरातलेच एक कुटुंबातील सदस्य आहेत आणि त्यांच्या हातची ही बोटव्याची आमटी मी अनेकदा खाल्ली आहे आणि ती इतकी रुचकर लागते. सो काकू, तुमचं आमच्या आजच्या भागामध्ये एक औपचारिक खूप मनापासून स्वागत.
नमस्कार मधुराताई.
सो आजच्या रेसिपीचं नाव काय?
आजच्या रेसिपीचं नाव आहे बोटवड्या. काही ठिकाणी याला गुळवड्या पण म्हणतात, काही ठिकाणी याला शेंगोळे पण म्हणतात.
बोटवड्या. अच्छा. आणि ही बोटवडी ना, हिचं नाव जितकं छान आहे, इंटरेस्टिंग आहे, तितकीच त्यामागची कहाणी आहे. कारण आतापर्यंत काय होतं ना की आपल्याला पदार्थांचं एक जुजबी माहिती असतं किंवा कुठेतरी वाचून माहिती असते, पण काकूंनी इतकी छान त्यामागची एक स्टोरी शेअर केली. काय, कशी ही रेसिपी इन्व्हेंट झाली?
ही बनवण्यामागची प्रेरणा म्हणजे माझी आजी. लहान असताना भारत पाक युद्ध झालं त्यावेळेला लहान मुलांना सांभाळणे, आम्ही बरीच नातवंड होतो, तर एकटं घरात ठेवून कसं काय सांभाळायचं हा तिच्या पुढे यक्षप्रश्न होता. पण मग तिने काय केलं, आम्हाला अध्यात्म आणि शास्त्र या दोन्हीची सांगड घालणारा हा पदार्थ शिकवला. त्याच्यात तुम्ही प्रत्येक बोटवडी करताना तिने आम्हाला सांगितलं की तुम्हाला ज्या कुठल्या देवाचं नाव आवडतं त्याचा जप तुम्ही करा. आणि अशा रीतीने तिने आम्हाला पेशन्स आणि देवाचं नामाचं महत्त्व हे अतिशय सुंदर रीतीने विशद करून सांगितलं. त्यावेळेस मला कळालं नाही, पण जेव्हा कोरोना काळात माझी नातवंड माझ्याकडे अडकली त्यावेळेस मला त्या गोष्टीचं महत्त्व एकदम जाण जाणवलं आणि मी माझ्या नातवंडांकडून तसंच करून घेतलं. त्यामुळे त्यांचाही थोडासा पेशन्स किंवा हल्ली लहान मुलांमध्ये धीर नाही तो वाढला नक्कीच आहे मी म्हणेन. आणि त्याचबरोबर देवाचंही नामस्मरण झालं.
क्या बात है, खूप छान. सो सुरुवात करूयात.
येस.
येस. तर नाव खूप इंटरेस्टिंग आहे आणि सुबक म्हणतो ना तितकी ही रेसिपी दिसायला सुंदर आहे. येस, काय करूयात सुरुवात?
सर्वप्रथम आपण खोबरं भाजून घेऊयात, सुकं खोबरं.
सो आता आपण वाटण तयार करून घेतोय.
आपलं आता खोबरं खूप छानपैकी भाजून झालेलं आहे, त्यात आपण काढून घेऊयात.
आता कांदा जो चि चिरलेला आहे तो थोडंसं तेल टाकून परतून घेऊया.
आणि ज्या तव्यात खोबरं भाजलं त्याच तव्यात आपण कांदा परतून घेऊया.
परतून घेऊया.
सो हा पण सोनेरी रंगावर घ्यायचा भाजून.
होय, सोनेरी. आपला कांदा आता खूप छान परतून झाला आहे. त्यात आपण आता थोडेसे खडे मसाले आणि थोडासा आलं लसूण टाकून तेही परतून घेऊया.
खडे मसाल्यात काय काय घेतो आपण?
खडे मसाल्यात लवंग, दालचिनी, तमालपत्री आणि चक्रीफूल.
अगदी थोडं थोडंच घेतलंय काकूने.
अगदी थोडं थोडं, लहान मुलं आवडीने खातात ना, त्यामुळे थोडं थोडंच घेतलं आहे.
हां, खूप घातला तर काय होतं, एकतर उग्र वास येतो आमटीमध्ये मला वाटतं, त्यामुळे अगदी एखाद दुसराच त्यांनी घातलेला आहे किंवा अगदी चक्रीफूल अर्धच तोडून घातले आणि अगदी लहान तुकडा दालचिनीचा आहे.
हो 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 होय, झालं आहे.
आता हे झालंय, आता हे हलकंसं थंड करून घेऊया.
हो
चला, आता हे भाजलेलं कांदा खोबरं सगळं व्यवस्थित काढून घेतलंय.
हो. त्यात आता आपण आपलं घरचं काळा मसाला जो असतो तो घालूयात थोडासा. थोडंसं अगदी कांद्याला चव येण्यापुरतं मीठ आणि हे छानपैकी वाटून घेऊयात.
आता आधी हे सुकंच वाटून घेऊयात, कारण आत्ता लगोलग तुम्ही पाणी घातलात ना तर त्याची हवी तितकी बारीक पूड नाही होत, त्यामुळे आधी सुकं वाटून घेऊयात.
हो,
आणि आता थोडंसं पाणी घालू,
पाणी टाकून घाल वाटून घेऊया, म्हणजे ते मऊ छान होईल.
मऊ आणि छान होईल. चमचा पाण्याचा खूप पण वापर नाही करायचा, नाहीतर काय होतं ना ते मसाल्याची चव कमी होते, बिघडते.
पुरे. हं. बिघडते. हो,
चला, वाटण इथे आपलं बनवून तयार आहे.
तयार आहे.
आता याची जी पुढची स्टेप आहे ना बोटवडी बनवायची, ती जास्त इंटरेस्टिंग आहे.
हं. ती काय करूयात आता?
येस, आता ते करू. अशाच मस्त चमचमीत आणि झणझणीत रेसिपीजसाठी मधुराज रेसिपी मराठीला subscribe करा आणि त्याचबरोबर बेल आयकॉनवरही क्लिक करा. चला, आता बोटवडीचं मिश्रण बनवतो.
हो, नक्कीच. एक वाटीभर बेसन पीठ, त्यात चिमूटभर मीठ आणि थोडासा हिंग, कारण बेसन पीठ हे थोडं पचायला जड असतं, त्यामुळे हिंगाने त्याला, काही घरी जे तिखट खातात त्यांनी तिखट घातलं तरी चालणार आहे, पण आम्ही बेसिकली नातवंडांना आवडतं म्हणून हे करतो, म्हणून मी आज तिखट घातलं नाही आहे, पण हे ऑप्शनल आहे, तुम्ही घालू शकता.
जड. आणि रस्सा आपण जो करतोय त्यात ऑलरेडी बऱ्यापैकी तिखट आहे.
हो, तो तिखट असणारच आहे. हो, आत थोडंसं तेल घाला आणि आता हे पाण्याने घट्ट मळून घ्यायचं आहे.
थोडं तेल घालू.
पाणी थोडं थोडंच टाकायचं.
बेसन आहे, बेसनला खूप कमी पाणी लागतं, त्यामुळे अगदी दोन तीन चमचे पाणी पण पुरेसं होऊन जातं.
हो, पुरेसं होतं. हो,
याचा घट्टसर गोळा आपण करून घेऊ.
करून घेऊया. आता आपला हा गोळा मळून झालाय. त्याचे आता बोटवडे करण्याची, मी मगाशी म्हटलं तसं थोडंसं त्याच्यामागे अध्यात्म असं आहे की प्रत्येक बोटवडी करताना तुम्ही तुमच्या आवडत्या देवाचा थोडंसं तेलाचं बोट लावायचं अंगठ्याला आणि मध ह्या ब शेजारच्या बोटाला, आणि प्रत्येक बोटवडी करताना तुमच्या आवडत्या देवाचं तुम्ही नामस्मरण करायचं. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी,
किती छान,
रामकृष्ण हरी.
हे जवळपास जपमाळ केल्यासारखं आहे.
जपमाळ केल्यासारखंच होतं. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.
चला, तेल आता गरम केलंय.
तेल गरम केलं आता. त्याच्यात आपण नेहमीसारखी फोडणी करायची.
अच्छा,
थोडेसे मोहरी, ती छान तडतडली की थोडंसं जिरे आणि थोडासा हिंग. हां, आता ह्याच्यात बारीक चिरलेला कांदा घालूया. कांदा छान परतून घेऊया.
फोडणी मस्त मस्त खमंग फोडणी बसली.
हो,
थोडंसं मीठ घाला, एक कांदा पटकन पर.
किंचित मीठ कांद्याला, हां चव येते म्हणजे.
वा, कांदा छान परतून झाला.
होय होय.
आता
आता आपण जे वाटण करून ठेवलं आहे ते घालूयात.
हम्म.
त्याच्या आधी फोडणी छान दिसावी, रंग त्याला सुंदर यावा म्हणून थोडीशी हळद आणि थोडीशी काश्मीरी लाल मिर्च ती टाकली की भाजीला तवंग फार सुंदर येतं.
आणि यामुळे काय होतं ना, भाजी खूप अशी तिखट नाही होत, पचायला जड नाही जात.
हो
जरी रंग छान आला तरी पचायला जड नाही जात.
होय. आता त्यात आपण केलेलं वाटण घालूया.
आणि हे वाटण पण परतून घ्यायचं.
होय, वाटण परतून घ्यायचं आहे. आता हे आपलं तेल सुटेपर्यंत छान मसाला परतून घेतला आहे आपण. आणि महत्त्वाचं म्हणजे त्याच्यामध्ये गरम करून पाणी टाकायचं, म्हणजे तो तवंग तसाच राहतो.
हम्म. म्हणजे आता रस्सा बनवतो.
रस्सा बनवायचा. गरम पाणी टाकूयात.
तो इथे पाणी हलकंसं गरम केलेलं आहे.
हो,
तुम्ही बघू शकाल गरम पाण्यामुळे तेल लगेच असं वर तरंगायला सुरुवात झाली.
वरती तरंगायला लागलाय आणि रंगही छान यायला लागलाय.
हो हो.
आता फक्त मीठ घालायचं याच्यामध्ये.
आता मीठ घातलंय. आता हा ही जी तर्री आहे याला एक उकळी काढायची आणि छान उकळी यायला सुरुवात झाली.
हो, छान उकळी आली आहे त्याला आता. हे मगाशी आपण जे बोटवे करून ठेवले होते त्याला वरून तेलाची धार सोडली होती आपण, त्यामुळे ते एकमेकांना तुम्ही बघाल तर अजिबात चिटकलेले नाहीत. आता ते आपण त्याच्यामध्ये सोडायचे.
मला आत्ता एक असंच सुचलं.
हं.
अ, जसं आपण बोटवे करतो म्हणजे मालत्या, नकुल्या, तसंच हे जर बनवून सुकवून ठेवलं तर वापरू शकतो, जसं सांडगे करतो त्या पद्धतीने.
हो, हो, हो. अ, चालू शकेल. मी प्रयत्न केला नाही, पण गुड आयडिया.
हां. हां.
म्हणजे आणि एस्पेशली हे पदार्थ हा दाखवायचं अजून एक कारण असं होतं की उन्हाळ्यामध्ये किंवा काही वेगळे हां भाजीपाला नसतो, तर घरामध्ये इझिली अवेलेबल गोष्टींपासून आपण हे बनवू शकतो.
भाजीपाला नसतो. हं.
आणि जे नॉनव्हेज खात नाहीत त्यांना हे खाल्ल्यावर नॉनव्हेज खाल्ल्याचा फील येतो.
अच्छा. आता हे किती वेळात होईल मला?
एक एक दोन पाच मिनटात झालंच म्हणजे.
कारण अगदी खूप लहान आकाराचं.
हो, लहान आकाराचे बोटवे केल्यामुळे ते शिजतात आणि तुम्ही बघाल तर प्रत्येक बोटवा सुट्टा झालाय, म्हणजे त्याचा लगदा होत नाही.
पटकन हं.
आता तुम्ही बघाल ह्याला छान उकळी आली आहे आणि तवंगही खूप सुंदर आला आहे. इतका छान आला आहे की आपल्याला लगेच खाण्याचीच इच्छा व्हावी.
आणि पटकन पाच ते दहा मिनिटात शिजून तयार होतं.
शिजून तयार होतं.
तर गॅस करू बंद?
हां, वरून थोडीशी कोथिंबीर.
वाह! बहारदार. खूप कमाल दिसतंय आणि ते इतकं सुंदर असं नाजूक-नाजूक दिसतात ना, हे बघा. म्हणजे असं वाटतंय की ही भाजीच बनवलेली आहे. असं अजिबात वाटत नाही की बेसनाचं काहीतरी बनवून त्यात टाकलंय.
हं.
डाळिंबीची उसळ जी म्हण अगदी तशी दिसायला झालेली आहे.
हां, अगदी. बरोबर, बरोबर.
कमाल. मग आता ही खायची कशासोबत?
ही तुम्ही चपातीबरोबर खाऊ शकता, पण भाकरीबरोबर जास्त चांगली लागते.
चुरून?
चुरून भाकरी त्याच्याबरोबर खाल्ली तर बाहेर येते एकदम.
अच्छा.
मी मगाशी म्हटलं तसं जे नॉनव्हेज खात नाहीत त्यांच्यासाठी ही पर्वणी आहे. <laughs>
मस्त. काकू, thank you so much. तुम्ही वेळात वेळ काढून इथे आलात आणि इतकी सुंदर रेसिपी आमच्या सगळ्यांसोबत शेअर केली.
येस.
मला असं वाटतं की जवळपास विस्मरणात गेलेला हा पदार्थ आहे आणि बऱ्याच जणांना याची माहिती पण नसेल.
होय.
सो खूप मनापासून धन्यवाद.
My pleasure Madhura.
So पुन्हा भेटूयात अशाच मस्त पारंपरिक पदार्थासोबत. तोपर्यंत मस्त रहा, आनंदी रहा आणि स
खुश रहा आणि सर्वांनी खात रहा. <laughs>
Madhurasrecipe महाराष्ट्राची अस्सल चव.